नमस्कार मित्रांनो, Milind Ghate Comdeyमध्ये आपल्या सर्वात हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा, आमचे साईनाथ भाऊ समोर गेलेले आहेत. बघा, इथं आता मी आहे इथं शेतामध्ये. बघा, यांच्या शेतामध्ये आलेले आहे. बघा, चिखली ह्या ठिकाणी. बघा, इथं मस्त हे पपई आहेत.
पपई बिपई दाखवा.
बघा, या ठिकाणी बघा. हा, दिसतोय का पपई? एकदम छान असं मस्त वातावरण आहे.
पपई झाडं बिडं, ज्वारी, वांगे.
इकडे इकडं हे आहे आपलं का, हे हरभरा पण आहे ना?
तरकारी सगळं. हां, हरभरा.
<coughs> हरभरा आहे. बघा इथं, बघा इथं पाठीमागे जे टाळके आहे ते बघा, इथं हरभरा पण आहे. या की इकडे, इकडे दिसू द्या. बघा, साईनाथ भाऊच्या शेतामध्ये आलेले आहे. बघा, या ठिकाणी बघा. बघा, गावाकडचे असल्यामुळे कसं गावाकडची मया वेगळीच असते, आहे की नाही?
हां.
आता बघा, हे इकडं जे आहे ना, इकडं हे बघा, इथं का हे कांद्याची पात आहे.
कांदे, लसूण, वांगे, मिरची.
कांदे असं एक दिसू देते मी इकडं.
हम्म.
हां, आता आता इथं काय काय आहे इथं?
कांदे, लसूण, वांगे, मिरची. कांदे आहेत, लसूण आहेत, वांगे आहे, मिरची आहे.
आता हे कांदेच आहे ना हे?
लसूण, लसूण, लसूण.
हे लसूण आहे. वा, लई मोठं आहे ते मग.
हां, हे लसूण पलीकडे कांदे.
हा.
पलीकडे तिकडे कांदे आहेत.
इकडे कांदे आहेत का?
वांगे, मिरची, कांदे. चला, असं सगळं हरभरा.
तर हे बघा, हरभरा आहे या ठिकाणी साईडला बघा.
मक्का आहे.
हे मक्का आहे वाटते.
हम्म.
हे बघा, मक्का पण आहे छान. बघा, अतिशय छान असं एक सुंदर वातावरण बघा, पाहू शकता या ठिकाणी. घरामध्ये असं बसून बसून असं कोंडून जाते माणूस. बघा, भाजी पण आहे का हरभरा?
हां.
भाजी करता येते घ्यायची.
हम्म. भेटते ना.
मस्त आहे, हिरवगार बघा छान.
हम्म.
आता आम्ही बघितलं की असं कधी खावा खावा असं वाटते बघा.
आवडते ना.
काय गॅसवरचं जे जेवण आहे ना,
हम्म.
काही चांगलं नसते बघा. हे शेतावर जर आम्ही करून खाल्लं ना, एक वेळेस इथं येतं आम्ही मस्त इथं भाकर भाजी करून खाता येते.
हम्म. या रविवारचं पार्टी करू.
छान आहे, मस्त छान वातावरण आहे बघा इथं. हां, रविवारी मस्त. म्हणून म्हणजे आमचे म्हणजे आमच्या मिसेसला सांगलो बा, पहिले बघून तरी येतो, नंतर आपण जाता येते.
कोंबडं बिंबडं सगळं कापताय.
तिथं जर बसलं ना, मस्त करता येते काही पण भाजी.
हम्म, हम्म. चालेल.
बघा, इकडे पाठीमागे जे आहे ना ऊस आहे.
हम्म.
बघा मित्रांनो, बघा, पाहू शकता या ठिकाणी. 12 वर्ष म्हणजे भरपूर दिवस झाले तुम्हाला.
हो, भरपूर.
गावाकडे आता करमत नसेल इकडे.
नाही नाही, गावाकडे करमतच नाही, हेच का आहे ते.
काय तिथं पण मोकळं आहे, कसं छान वाटते, मस्त वाटते इथं. बघा या ठिकाणी छान बघा किती आज अशी छान आज सुंदर वातावरण आणि मस्त आहे वातावरण बघा, पाहू शकता.
हा, मनाला आलं तेव्हा करायचं.
मनाला आलं तो करायचं. आता कसं आम्हाला कसं आता नोकरीवाल्याला का काम केलं तरच खायला मिळते.
हम्म.
तुमच्यासारखं सुखी जीवन खूप छान आहे.
मग हे बघा बरं, ताजं ताजं खायला भेटणार आहे.
ताजं ताजं खायला मिळते. गावाकडं का घरी गेले की काय, आता ढाळे बी आता डुप्लिकेट मिळतात, पण काय ते खायला मी ते असं डुप्लिकेट काय बी आणून देतात, 15-20 रुपये लागते.
हम्म. <laughs> रानात आपल्या हाताने उपटून खाल्लेली मजाच कशी राहते.
रानानं एकदम छान आहे. बघा मित्रांनो, बघा, आमचे सोमनाथ भाऊला भेटून मला खूप अतिशय आनंद वाटलेले आहे. यांचं बी आपण नंतर आता आहे ना यूट्यूब चॅनल ओपन करणार आहे. तुम्ही बी यांना लाईक करत आधी ह्यांचं थोडं व्हिडिओ होऊ द्या, एकदम झालं की करतायत, छोटे छोटे आपण टाकत राहता. तिकडे जाऊन आपण खाली जाऊ का?
घेऊ चला.
इकडे जाऊ असं.
आणि व्हिडिओ मोठा होत असेल नाही?
हां, होते की नंतर तिकडे जाण्याचे एकदम घेतो आपण.
हां.
बघा मित्रांनो, आम्ही सोमनाथ भाऊच्या इथं आलेले आहे शेतामध्ये. आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. आणि कसं ते आमच्या कसं गावाकडलेच आहेत आणि रक्ताचेच आहेत, त्याच्यामुळं आम्हाला खूप अतिशय आनंद वाटते. बघा. बघा, हे छान असं आता इकडे बघू दाखवतो तुम्हाला. बघा इकडे हे हे इकडे इकडे ताळके आहे, ज्वारी वगैरे आहे. थोडं आलं नाही वाटते अजून, नाही का?
नाही, अजून भरण्यात बांधाने.
थोडं थोडं त्याला थोडं मी भरले वाटते.
हां.
बघा हे मित्रांनो, बघा हे आहे कांदा. बघा या ठिकाणी बघू शकता, कांदे कांदे आहेत या ठिकाणी, पूर्ण कांदा आहे. बघा बघा पाहू शकता या ठिकाणी.
कांदा, शेवग्या शेंगा झाड.
शेवग्याची शेंगा बी आहेत त्याला. बघा इथे शेवग्याची शेंगा बी आहे ना, मी मिळायला लई मुश्किल आहे. बघा हे बघा इथं साईनाथ भाऊ आहे तिथं खाऊ लागले तिथं.
हा बघा शेवग्या शेंगा.
शेवग्याची शेंगा आहे बघा त्या झाडाला.
ताजे लागत असतात मंडळी, येऊन घेऊन जात जा आपल्याला.
ताजे लागलं तर या, संपर्कासाठी या इथं. बघा इथं.
नाही, कोवळं आहे ते.
हे बघा, हे शेवग्याची शेंगा इथं बघा, छान आहे मस्त बघा. खाली बसू आपण एकदम.
ताजी ताजी. हा, हे बघा, मस्त बनते इकडे इकडे.
बघा मस्त आहे बघा इथं. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
इथंच इथंच बसून पार्टी करायची, कोंबड आणि दारूची बाटली, मस्त होईल.
नाही, दारूची नाही. हे आपण मला लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा.
बाय. Okay bye. असेच नवीन ब्लॉग पाठवू, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाठवत जाऊ. बाय.
हा, बघत राहा, बाय.